ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायची इच्छा व्यक्त केली त्यांच्यासोबत संवाद सुरू आहे. नाही, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली आहे. शेवटी एखादा पक्ष, एखादा गट इच्छा व्यक्त करतो आणि त्या इच्छेनंतर त्यांच्याशी चर्चा, संवाद झाल्यावर निर्णय होतो. मी जसं सांगितलं, संवाद तर सर्वांशी सुरू आहे. यामध्ये तर काँग्रेसचा सुद्धा एक गट आमच्याशी संवाद करतोय. संवादाला कुठं अडचण, आक्षेप असण्याचं काही कारण नाही. आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण संवाद करतो.
असं काही नाही. सुधीर भाऊचं स्वप्न कुठे आहे मला माहीत नाही. कदाचित सुधीर भाऊंचा <coughs> बाण हा आता ते काय म्हणतो त्याला, बिन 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 तिरका कमान असं कदाचित होऊ शकतं. त्यामुळं ते त्या सुधीर भाऊच्या बाणामध्ये आता तीरच नाही आहे, त्यामुळे यावर फार काही विश्वास ठेवण्याची गरज नाही. <laughs> अजिबात नाही. एकही नगरसेवक कुठे जाण्याचा प्रश्न नाही. सगळे माझ्या ताब्यात आहे. जवळपास माझ्याच ताब्यामध्ये वीस नगरसेवक आहेत, तर दहा आले कुठून तिथे?